हॅलो.
हॅलो.
हां लक्ष्मणराव, नमस्कार.
राजे, जय भवानी, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. बोला.
जय शिवराय राजे.
काय नाही, आता हे बघितलं मी. हे म्हणजे काय होतं की आता सगळ्यांच्या भावना म्हणजे या घराण्याबद्दल, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराजांबद्दल असतील, या म्हणजे म्हणजे आपण सगळे म्हणजे त्यांना देवाच्या ठिकाणी आपण त्यांना मानतो.
हा. हो. नक्की.
मग त्यामुळं कसं होतं की अनेकांचे जे प्रतिक्रिया येतात की हे नको ते नको, हे म्हणजे आपण जो जे डायरेक्शन केलं आहे त्या मूवी पिक्चरचं ते सुंदरच आहे, पण त्यातलं एखादं दुसरं जे काय असेल ते इतिहास तज्ज्ञ जे असतील त्यांना जर आपण थोडंसं विचारात घेऊन केलं तर मला वाटतं की ते जे कारण असताना ते कॉन्ट्रोवर्सी जी होती ती संपून जाईल आणि हा पिक्चर खरंच म्हणजे भावी पिढीला हे हे दाखवणं गरजेचं काय आहे, तर शेवटी आपण पुढं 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 वाट आयुष्यात वाटचाल करत असताना आपण म्हणजे मागचा जो इतिहास आहे तो विसरून चालण्याचा आपल्याला चालणार नाही, कारण की त्या इतिहासाने इतिहास आपल्याला इतिहास म्हणजे एक प्रकारचा आपला म्हणजे सगळ्यांचाच शिक्षक आहे, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला एवढं शिकायला मिळतं.
हो. हो. बरोबर.
आणि महाराजांची एकंदरीत शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याकडनं एवढं घेण्यासारखं आहे की एक प्रकारची मोठ्या प्रमाणात ती प्रेरणा मिळते. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं की थोडंसं आपण त्याच्यात थोडंसं ते मला वाटतं त्या लेझिमच्या ह्याच्यावरनं काय झालं असेल किंवा ह्याच्यावरनं जे काय झालं असेल किंवा कोणी कोणाच्या आक्षेप असेल ते थोडंसं आपण जरा त्याचं त्या संदर्भात थोडंसं हे करून लवकरात लवकर आपण रिलीज करावा ही आमची पण सगळ्यांची, म्हणजे माझीच नाही सगळ्यांचीच, कारण की शेवटी कलाकार हे असतात, आपण दिग्दर्शक असतात, आपण संपूर्ण प्रोड्युसर डायरेक्टर आपण असतात आणि बोलणं सोपं असतं पण करणं तितकंच अवघड असतं. करत तर कोण नाही आणि जे करतात ठीक आहे ना, एवढं उघडपणे संपूर्ण त्यांचा निषेध आणि हे करण्यापेक्षा जे तुमच्यासारखे जे लोक असतात त्यांची चर्चा करून हे करून थोडंसं त्यांनी करायला हवं होतं. पण जे असेल त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असतील कोणाच्या पण जे असतील तर त्याच्यावरती थोडंसं आपण जरा एक विचार करून आणि ते काय एखादा सीन असेल तो डिलीट केला तर मला वाटतं त्यात काही अडचण येणार नाही आणि करावं.
हा, नाही, नक्कीच नक्कीच राजे.
म्हणजे ब- ब- माझा तोच पूर्ण फोकस आहे की तीस तारखेपर्यंत राजे फिल्म तयार करतोय मी.
बर.
अजून हो, अजून फिल्मचे व्ही एफ एक्स, म्युझिक आणि डबिंग हे सगळं चालू आहे.
नाही, पण जे बघि जे बघितलं ते म्हणजे फॅन्टॅस्टिक, म्हणजे अप्रतिम, म्हणजे संभाजी महाराजांना संभाजी महाराजांना शोभल असं ते सिंहाचं जे दाखवलं ते तर म्हणजे जे
तर हो, आणि राजे आणि हो, आणि राजे माझं प्रामाणिक प्रामाणिक स्वप्न एवढंच होतं की आपलं दैवत आहे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे आपलं दैवत आहे.
जे
ते नसते तर आपणच नसतो.
नाही, खरंच आहे.
आणि माझी फक्त प्रामाणिक प्रयत्न एवढाच आहे की आपले महाराज, आपला राजा काय होता हे अख्ख्या जगाला कळावं.
नाही नाही, म्हणजे निश्चित, म्हणजे त्याबद्दल दुमतच नाही.
आणि त्याच प्रकारे अगदी राजांचा मान राखत प्रत्येक फ्रेम मी शूट केले राजे, अगदी राजांची प्रतिष्ठा राखत, राजांचा मान राखत.
नाही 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 त्या अहो त्याबद्दल म्हणजे हे बघा, तुम्ही जे केलंय ना, मी सांगितलं ना, म्हणजे रिअली म्हणजे वाखाणण्यासारखं आहे. कसं आहे की एखादा सीन असतं, लोकांना वाटतं किंवा ते त्या काळात मग दाखले काढतात, जे दाखले असतील ते अनुषंगाने.